नमस्कार, मी सविता, सविता किचनमधून तुमचं स्वागत करत आहे. तर आज मी बनवणार आहे तुरीच्या डाळीपासून भरडा. तर चला सुरू करूया. मी दीड वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे आणि ही तुरीची डाळ ओली केलेली नाही आहे, कोरडीच आहे. आणि आता या तुरीच्या डाळीला आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. आणि बारीक करताना हे लक्षात ठेवायचं आहे की एकदम याचं पीठ करायचं नाही आहे, थोडी जाडसर आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. तर चला मिक्सरमधून काढून घेऊया. आपण मिक्सरमधून डाळ काढून घेतलेली आहे आणि एकदम आपण पीठ बनवलेलं नाही आहे. बघा, हे छान अशी मस्त जाडसर आहे. अशी बारीक करून घे, अशी काढून घ्यायची मिक्सरमधून. आता या पिठामध्ये आपल्याला हे साहित्य टाकायचं आहे. हे बघा, या पिठामध्ये मी हे लसूण आणि जिरं बारीक केलेलं आहे, हे यामध्ये सोडणार आहे. तिखट सोडायचं आहे, तिखट तुमच्या आवडीनुसार सोडा. थोडी हळद आणि मीठसुद्धा तुमच्या आवडीनुसार सोडा. आणि हे थोडं हिंग आणि हे थोडं तेल. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि थंड असो किंवा गरम पाणी असो, कोणत्याही पाण्यानं हे भिजवले तरी चालेल. मी थंड पाण्याने याला भिजून घेते, मळून घेते छान. बघा, आपण डाळीचा डाळीच्या पिठाचा आपण गोळा तयार केलेला आहे. आता या गोळ्याला आपल्याला दोन मिनटं मुरू द्यायचं आहे. आपण झाकून ठेवूया. हे बघा, आपण मळवलेलं पीठ बघा किती छान मस्त मुरलेलं आहे. आता आपल्याला या पिठाचे गोळे बनवायचे आहे. आणि आता हे गोळे आपण बनवलेले गोळे आपल्याला या उकडत्या पाण्यावर आपल्याला उकडून घ्यायचे आहे, म्हणजे वाफेवर उकडून घ्यायचे आहे. तर हे आपण पाणी ठेवलेलं आहे आणि हे पाणी पण उकळीत आलेलं आहे. आता आपण या पाण्यामध्ये मी थोडं तेल सोडणार आहे.
आणि ही पीठ गाळणी आहे, ही पीठ गाळणी मी यावर ठेवणार आहे. आणि त्याच्यानंतर हे गोळे आपल्याला, हे तयार केलेले गोळे या वाफेवर आपल्याला शिजून घ्यायचे आहे. तर चला आपण गोळे बनवूया. हे बघा, असे आपल्याला गोळे बनवायचे आहे. आपण पूर्ण गोळे तयार करून घेऊया. हे बघा, आपण पूर्ण गोळे तयार करून घेतलेले आहे. आता याला थोडंसं असं आपण तेल लावूया आणि या गाळणीमध्ये असे ठेवूया. आणि याला आपल्याला पाच मिनटं किंवा सहा मिनटं असे शिजू द्यायचे आहे वाफेवर. कच्चे राहायला नको म्हणून एक मिनटं जास्तही झाला तरी चालेल. हे बघा असे छान. आणि ह्यावर आता आपण झाकण ठेवूया आणि गॅसचा पॉवर एकदम फुल करायचा आहे. हे बघा, आपण ठेवलेले हे गोळे शिजले की नाही ते आता आपल्याला बघायचं आहे. अरे बघा, हां, हे बघा, याला काही चिपकलेलं नाही आहे. तर हे छान शिजलेले आहे. आपण उतरून घेऊया. खूप गरम आहे, तर याला आपल्याला आता थोडं थंड होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर याला बारीक करून आपल्याला फोडणी घालायचं आहे. हे बघा, आपण केलेले गोळे आता हे थंडे झाले आणि आपण याला बारीक करून घेतलेला आहे. आता बारीक केलेल्या गोळ्याला आपल्याला या पॅनमध्ये आता फोडणी घालायचं आहे. तर यामध्ये मी हे पॅन गरम झालेलं आहे आणि आता यामध्ये मी तेल सोडणार आहे. हे बघा, छान तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये सोडणार आहे आपण कांदे. मी दोन कांदे बारीक करून घेतलेले आहे आणि आता हे कांदे यामध्ये मी सोडत आहे. दोन लसूण कळ्या मी बारीक करून घेतलेल्या आहे आणि तीन ते चार हिरवी मिरची बारीक करून घेतली आहे, हे पण यामध्ये मी सोडणार आहे.
याला थोडं छान भाजू द्यायचं आहे. यामध्ये आपण सोडणार आहे कढीपत्ता. याला पण छान भाजू द्यायचं आहे. कांद्याला एकदम लाल होऊ द्यायचं नाही, मीडियम भाजायचं आहे, नाहीतर याचे स्वाद व्यवस्थित येणार नाही. आता यामध्ये आपल्याला थोडी हळद सोडायची आहे आणि थोडं चवीपुरतं मीठ. पहिले आपण गोळ्यामध्ये मीठ सोडलेलं आहे, त्यामुळे यामध्ये जास्त मीठ सोडू नका आणि तिखट टाकण्याची काही आवश्यकता नाही. आपण हिरवी मिरची यामध्ये सोडलेली आहे. हे बघा, छान मसाला झालेला आहे. आता यामध्ये आपण हे टाकूया. याला भरडाळ म्हणतात आणि भुरकासुद्धा म्हणतात. सर्व मिक्स करून घेऊया छान आपण. आणि हे शिजलेले असल्यामुळे आपल्याला याला फक्त गरम करायचं आहे, याला जास्त शिजू द्यायचं नाही. हे बघा, तयार झालेलं आहे, शिजलेलं आहे. आता यामध्ये आपण सोडणार आहे कोथिंबीर. आणि आता आपण गॅस बंद करून टाकणार आहे. हे बघा, किती छान आणि मस्त हे भरडा तयार केलेला आहे आपण आणि सोप्या पद्धतीने. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.